काय झालं ग ताई?
इधर साडी किती गया?
ताई.
नाही नाही, कोण आहे?
गोडाऊन मध्ये जाऊन घेऊन आले.
हा.
अरे नाही ना, पहिलीच शीतलची साडी घेतली
आम्ही दोन
नाही, आम्ही दोन काढलेले इकडे.
कारण अजून एक साडी आहे बघे ना, ह्याच्यातल्या आणि त्याच्यात.
सेम मिल जाएगा आपको, गोडाउन से अभी लेके आया था अभी भी।
नाही,
ताई, तुझी कोणती साडी आहे?
ना कलर हे हे कोयरा बारीक बघून डिझाईन मी पहिलेच हे दोन्ही पण चॉईस, एक बहीणला घेतली, एक माझ्यासाठी.
ताई.
ते कोण आहे ते?
अरे इथून ओढून घेतल्या ना त्यांनी.
हे
अगं जाऊ दे, अजून भेटून म्हणतात ना ते.
वो मैं लेके आया अभी गोडाउन से वो वाला पीस मिल जाएगा आपको, सेम मिल जाएगा उसमें।
घ्या तुम्हाला घ्यायची तर.
नहीं नहीं, मुझे यही चाहिए ना, लेकिन मुझे नहीं मांगते.
तुम्हाला आहे ना, काय डोकं लावायचं?
आणि ही बहिणीसाठी घेतली तर ती नको बोलले, मग म्हणलं नको.
अरे हमेशा ऐसे ही रहता है, दूसरे की थाली में लड्डू बड़ा दिखता है, वो बोलेगा वो।
छोटा लड्डू गाडे का.
आपको सब।
हे पण चांगले.
साडीवरून तिथं चालू आहे बघा.
स्वतः दिसायला लागलं साडी.
अगं माझा चेहरा पण आला पाहिजे ना.
साडी घेते बघा ती.
बघ ताई. अगं ती घ्यायची तर घेऊ दे, ते गोडाऊन मधून आणून देतील.
नाही, माझे मला
छान वाटतं तुझ्या गोऱ्या अंगाला तो.
आणि ते कसं असं फडफडीत असं म्हणजे डिझाईन वेगळी मस्त वेगळीच वाटते, म्हणून मी ते हे केलं. मला असं गिचमिट नको म्हणून मी ती चॉईस केली.
सेम रेंज
ती पण छान आहे, हा पण छान कलर आहे. तो कसा उठाव कलर वाटतो एकदम.
अगं आपले दोन कलर कुठे गेले? एकच आहे.
एक तिकडे आहे ना, तिकडे पण इथं ठेवलाय.
आणि ते मी पहिले घेतलेलं तेव्हा म्हणून नाही घेतलं मी.
ते पोरं गेले क्लासला.
ए धन्यवाद.
दरवाजे वाले से कलर दे।
दिवाळी नाही असं दिवाळी.
बॅटल बघ काय करायला आली ती. चले बघले ते बघ तुझं काय चालू आहे.
पण छान कलर आहे.
ए मी दिसते ताई ह्याच्यात पूर्ण?
एक मिनिट. तू पूर्ण दिसायला लागली तुझं. दाखव मी दिसते का बघू. स्वतः दुसऱ्याचं कसं बी काढतो, स्वतःच क्लोज छान छान काढतो.
अगं बाई, क्लोजअप काढलाच नाही मी. मी थोडं माझा ब्लॉग बनवते तर त्याच्यामध्ये थोडंसं दिसलं पाहिजे नाही ना. नवरी बाई.
अरे यार, मी घेतला ना तो, तेच म्हणायचे.
त्याची डिझाईन त्याची वेगळी डिझाईन आहे, त्याची वेगळी डिझाईन आहे आणि ह्या दोन्ही साडीची सेम डिझाईन आहे.
घे बरं ते साडी.
जाऊ दे ना, ते आणून देतील गोडाऊन मध्ये. गोडाऊन मध्ये भरपूर आहेत
ते नाही बोलते का सांगते.
नसली तर काय करून देती?
आहेत गोडाऊन मध्ये.
आणि ही सेम आहे बघ, ही आणि ते सेम डिझाईन.
पण ते तू श्वेताला घेते ना,
हा, सेम डिझाईन.
हा
तिच्या गोऱ्या अंगाला तो नाही छान वाटणार ज्योती.
हा, मग
तो घे वाटलंस, तो ग्रीन शेड आहे हातात तो. ताई ऐक ना, गोऱ्या अंगाला तो चांगला वाटन. श्वेताचा कलर बी तसाच आहे, तशामधून बघ.
हे बघा, हा पण एक नवीन आला त्यामध्ये बघा.
हम्म.
तिच्या मी
हे घ्यायचं होतं ना श्वेता, घे तुला.
तिथं बाहेर बघू ना.
ताई, कोणती साडी ती?
जिमीचू.
तीच छान वाटते, मी घ्यायला काढलेली ती.
कोणते ग?
ती श्वेतासाठी काढलेली ती पलीकडची.
ही वेगळी आहे.
अगं बाई, गोऱ्या अंगाला नाही ती चांगली वाटणार ज्योताबाई.
बस.
ओके, धर तुझे.
हा नवीन पॅटर्न आणला होता.
छान दिसेल ग. का नाही दिसणार गोऱ्या अंगाला चांगली?
घे मग, जाऊ दे.
सगळे असलेच होणार आहे बहिणीचे असे ही अशी.
फोल्ड बिडिंग मध्ये घेऊन जाणार. फोल्ड बिडिंग मध्ये पोली.
डार्क वाटतो एकदम.
आम्ही दोघींनी ड्रेस घेतले.
तो कलर मला माझा मी लय वेळा घेतला म्हणून नाही घेतला. मला तीच पहिले
आमच्याकडे असे कलर पिंक कलर खूप आहेत.
पहिले तेच घेतलेले मी सगळ्यात पहिले. तो मला आवडला म्हणून तिथंच तोडलाय. मी म्हणून तिकडेच बघते की उशीर होतं, ह्या घेतलं का काय बोललं.
मुद्दा म्हणून मागते.
ते आधीच पायावर घेऊन बसले.
मी आधीच साईडला काढलं का म्हणजे ही साडी मला पहिले आवडली स्टार्टिंगला, तेव्हाच मी हे केलं.
तुम्हाला आवडलं
म्हणजे आपल्याला जे पहिले आवडते तेच घेतलं पाहिजे ना. आता एवढं साड्या दाखवलं पण थोडे गप्पच बाहेर कसे आता ब्लॉग बनवायचं बंद करते. चल,
हा.
हे बॉक्स
नमक आहे.
बॉक्स
ओपन.
Open box.
हे छान वाटतात ग ह्या. ओ, ह्या महाग असतील लय ना?
नवरीसाठी ही साडी आम्ही
आता हे बघा.
हा ओ, ह्या महाग असतील ना ते?
हो.
कितीला आहे हो ही?
कितीला?
नवरी आहे आमची.
हा का बघू,
हा,
ही 3800
ही नवी साडी आहे का?
नाही, ही नवरीची नाही.
3500ची रेंज आहे. 3990.
390.
3990 म्हणजे 4000.
हा, छान आहे बघ. बसत नाही आमच्यासाठी असंच घ्यायचं.
बस्ता घेतलेला आहे का?
बस्ता झाला.
इथूनच घेतलेत.
त्याच्यावर दोन टीचिंग आहे.
ही छान आहे बघ, कपडा पण छान आहे.
तेवढं.
झालं.
हम्म.
तुझं काय
आता कशी घ्यायची आहे बघा.
केलं घेतली तिची फायनल.
झाली का काय? नाही मला असं नाही.
ठीक आहे ना.
एवढंच निकाल.
मी असं आणते.
हा.